नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अनियंत्रित एसटी बस धडकली जंगलातील झाडावर. शिवनीबांधजवळ एसटी बसला अपघात, तीन प्रवासी जखमी. सकाळच्या सुमारास एकाला वाचविण्याच्या नादात प्रवासी घेऊन जात असलेली बस अनियंत्रित होऊन जंगलातील एका झाडावर धडकल्याची मोठी घटना घडली. या घटनेत एसटी बसमधील तीन प्रवासी जखमी झाले. जखमीतील एका प्रवाशाला साकोली येथे तर दोन प्रवाशांना भंडारा येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. ही घटना दिनांक 9 जून रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास साकोली सानगडी मार्गावर शिवनीबांध जवळील जंगलात घडली. प्राप्त माहितीनुसार, साकोली आगाराची MH 07 C 9079 क्रमांकाची बस साकोली येथून प्रवासी घेऊन नवेगाव बांध येथे जाण्यास निघाली. दरम्यान साकोली सानगडी मार्गावरील शिवनीबांध जवळील जंगल शिवारात एकाला वाचविण्याच्या प्रयत्नात चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने अनियंत्रित बस थेट जंगलात शिरून एका आंब्याच्या झाडाला धडकली. या धडकेत सुमन रामचंद्र नागरीकर, तालुका देवरी, परसराम वासुदेव पेंदाम, राहणार वायगाव व खुशाल संपत जानकर, राहणार गोटनगाव हे तिघे जखमी झाले. जखमींना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय साकोली येथे पाठविण्यात आले. मात्र परसराम पेंदाम व खुशाल जानकर या जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलविण्यात आले. अपघातावेळी एसटी बसमध्ये 35 प्रवासी प्रवास करीत असल्याचे सांगितले जाते. अलीकडे एसटी अपघातात वाढ झाली असून एसटी परिवहन मंडळाच्या एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास या ब्रीद वाक्याला तिलांजली मिळत आहे. रस्त्यावर अनेकदा बसेस उभ्या होत असल्याने याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे. परिवहन मंडळाकडून एसटी बसेसच्या मेंटेनन्सच्या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याने नादुरुस्त बसेस रस्त्यांवर धावत असल्याने अपघाताची शक्यता अधिकच बळावली आहे. याकडे परिवहन मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष घालून परिवहन सेवा सुरळीत करावी अशी मागणी एसटी बस प्रवाशांकडून केली जात आहे.